बातमी वेगवान स्वरूपात पाहणार आहोत, सुरुवात करूयात. वीज खरेदीच्या स्वस्त पर्यायांचा विचार करा, महागड्या विजेचा खर्च नाहक ग्राहकांच्या माथी न मारता इंधन समायोजन शुल्क ग्राहकांवर लादण्याची घाई करू नका, असे कडक निर्देश महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने राज्य सरकारी महावितरण कंपनीला दिलेले आहेत. राज्यात उन्हाच्या झळा वाढल्यानं तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. दरम्यान विदर्भात पावसाला पोषक हवामान होतंय आणि आज विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानाचा अंदाज आहे. उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. राज्यातील अंतिम टप्प्यातील गळीत हंगाम संथगतीनं सुरू आहे. एकतीस मार्च अखेर दोनशे दहा पैकी एकशे सहासष्ट साखर कारखाने बंद झालेले आहेत. शेवटच्या टप्प्यात गाळपाला येणाऱ्या कमी रिकव्हरीच्या ऊसामुळे साखर निर्मिती देखील मंदावलेली आहे आणि गेल्या पंधरा दिवसात केवळ दोन लाख टन साखर राज्यात तयार झाली आहे. जनावरांना ओला चारा म्हणून वापरता येणारे ऊसाचे वाडे आता हंगाम संपत असल्यानं बंद झालेले आहेत. त्यामुळे वैरण म्हणून वापरला जाणाऱ्या ज्वारीच्या कडब्याचे दर शेकडा तीन हजार पाचशे ते पाच हजार रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्व पट्ट्यात हापूसला अजूनही मोहोर येतोय, त्यामुळे या भागातील आंबा तयार होण्यास जून महिना उजाडणार आहे. परिणामी पूर्व पट्ट्यातील आंबा हंगामासमोर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. बदलत्या वातावरणाचा मोठा फटका दिवसेंदिवस आंबा आणि काजू पिकाला बसतोय. जिल्ह्यात यावर्षी सुरुवातीपासूनच हापूसला वातावरणाचा फटका बसलाय. नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होते, मात्र येणाऱ्या मालाला उठाव नसल्यानं बाजारभाव उतरलेत. त्यामुळे महिनाभरापूर्वी तेरा ते चौदा रुपये किलो दरानं विकला जाणारा नवीन कांदा सध्या आठ ते दहा रुपये किलोनं विकला जातोय. लहान शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील कापसाची विक्री केली असली तरी मध्यम आणि मोठ्या कापूस उत्पादकांकडील साठा कायम आहे. एप्रिल मे पर्यंत यातील बहुतांश साठा बाजारात येण्याची शक्यता आहे. दहा टक्के साठ्याची विक्री पुढील हंगामात होईल असं कापूस क्षेत्रातील जाणकारांनी सांगितलंय. वाशिम जिल्ह्यातील निंबी सिंचन प्रकल्पाचं काम गेल्या दहा वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे आणि यामुळे शेकडो हेक्टर शेतीला पाणी मिळत नसल्यानं अनेक शेतकरी संताप व्यक्त करतायत. हा अर्धवट प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वाशिममधील मोठ्या प्रमाणात नवीन महामार्गाची कामं झाल्यानं वाहनं सुसाट वेगानं धावतायत, त्यामुळे अपघातांची संख्या वाढली असून या अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी यासाठी महामार्गावर आरोग्य मदत केंद्र उभारण्यात आलेली आहेत. मात्र ही आरोग्य मदत केंद्र बंद अवस्थेत असल्यानं याची अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळत नसल्यामुळे ही आरोग्य मदत केंद्र केवळ शोभेच्या वस्तू बनल्या. प्राथमिक शिक्षकावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस प्राथमिक शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक आहेत, त्यासाठी आपण पाठपुरावा करू असे शब्द दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी शिक्षक संघटनेच्या कार्यक्रमात बोलताना दिले.
नये, सर्व मुलांची आणि पालकां भगवानजी
Sambhajinagar मध्ये रस्त्याच्या विविध कामांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या अपघातग्रस्तांना अत्याधुनिक सेवा सुविधा मिळाव्यात म्हणून एन एच ए आयच्या वतीनं रुग्णवाहिकांची सोय करण्यात आलेली आहे. भंडाऱ्यातील मामा तलाव आटला असून जलसाठ्यात प्रचंड घट झालेली आहे. तर जिल्ह्यातील अनेक तलावांना भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे सिंचन आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सोलापूर शहराला आता चार दिवसाआड पाणी मिळणार आहे. औस बंधारा आणि उजनीचा उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध असतानाही पाणी वितरणाच्या अभावामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सोलापुरात अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. भवानीपेठ परिसरात दुर्गंधीयुक्त पा-, काळ्या पाण्याचा पुरवठा केला जात असल्यानं महिलांनी संताप व्यक्त केलाय. महानगरपालिकेचे अधिकारी जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. बीड जिल्ह्यात उन्हाळ्याची तीव्रता अधिक जाणवते. पाणीसाठ्यांमधील पाणी कमी झाल्यानं जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतावतोय. शासनानं संभाव्य दुष्काळजन्य परिस्थिती संदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाते. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा धोका वाढलाय. काल राज्यभरात नवीन पाचशे बासष्ट रुग्णांची नोंद तर तिघांचा मृत्यू झालाय. मुंबईत एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला कोरोना रुग्ण वाढत असल्याचं समोर आलेलं आहे. गेल्या चोवीस तासात एकशे बहात्तर नव्या रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. Sambhajinagarकरांची चिंता पुन्हा एकदा वाढली आहे. कोरोनामुळे एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून रुग्णांच्या संख्येमध्ये पुन्हा वाढ होत असल्यानं खबरदारी घेण्याचं पालिकेनं आवाहन केलंय. Sambhajinagarमधील गोरगरीब नागरिकांना व्यवसाय करता यावा म्हणून सिडको प्रशासनानं सिडको वाळूजमधील भाजी मंडईकरता शेड उभारले होते. मात्र सिडको प्रशासनानं उभारलेल्या भाजी मंडईच्या शेडची दयनीय अवस्था झाली आहे. परिसरात काटेरी झुडपं, कचऱ्याचे ढिगारे साचल्यानं सिडको प्रशासनाच्या उदात्त हेतूवर पाणी फिरलंय. भिवंडीत गटारावरील झाकणं चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे रात्री दुचाकीस्वार तसंच नागरिक गटारांमध्ये पडून जखमी होण्याच्या घटना वाढल्या आहेत. भंडारा जिल्ह्यातील पालांदूर इथे वनविभागाच्या टीमनं धाड टाकून चितळाचं मांस जप्त केलेलं आहे. यावेळी एकाला अटक करण्यात आली असून मांस खरेदी करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती Sambhajinagar आत घरात घुसून बावीस वर्षाच्या तरुणीचा विनयभंग करण्यात आलाय. पीडितेचा लोखंडी रॉडनं मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी आरोपी पराजी दुबिले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडीत वीज चोरीच्या घटना सुरूच आहेत. त्यामुळे वीज कंपनीनं धडक कारवाई केली आहे. पाच ठिकाणी टोरंट पॉवर कंपनीच्या भरारी पथकानं छापे टाकून दहा लाख रुपयांची वीज चोरी उघडकीस आणली आहे. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात चौदा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले.
अखेर इतवारी रिवा एक्सप्रेसला भंडारा रोड स्थानकाला थांबा मिळाला असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. दरम्यान पहिल्यांदा थांबा मिळाल्यानं इतवारी रिवा एक्सप्रेसचं जंगी स्वागत करण्यात आलं. मावळातील गोडुंब्रे गावाला इंडियन मेडिकल पीसीबीची कवच कुंडले मिळालेली आहेत. पिंपरी चिंचवड इथल्या डॉक्टरांच्या टीमनं या गावाला दत्तक घेतलंय. राज्यातील तीन हजार तहसीलदार आणि नायब तहसीलदार बेमुदत संपावर जाणार आहेत. यात अमरावती जिल्ह्यातील बहात्तर तहसीलदार आणि नायब तहसीलदार सहभागी होणार आहेत. चार हजार आठशे रुपये ग्रेड पे करण्याची त्यांची मागणी आहे. मालमत्ता कर हे पालिकेच्या उत्पन्नाचं मुख्य स्रोत आहे. अभय योजना लागू न करण्याकरताही कल्याण डोंबिवली पालिकेनं तीनशे पंच्याहत्तर कोटींची कर वसुली उद्दिष्ट पूर्ण केलंय. भिवंडीत महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील बहुसंख्य टँकरचा टॅक्स भरला नसल्यानं आरटीओच्या भीतीनं पाणी भरून टँकर रोडवर धावू शकत नाहीयेत आणि त्यामुळे टँकर रस्त्यावर उभे करून ठेवण्यात आले असल्याची माहिती मनसे शहर अध्यक्ष मनोज गुळवी यांनी दिलेली आहे. नवी मुंबईमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यात भाजपा आमदार मंदा म्हात्रेंसह शिवसेनेचे नेते देखील सहभागी झाले होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना माफी नाही असं म्हणत मंदा म्हात्रेंनी तोफ डागली. जळगावात ठाकरे गटाला धक्का बसलाय. शिरसोलीमध्ये शेकडो तरुणांनी मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात शिवबंधन बांधून घेत तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. राज्य सरकारनं कपाशीला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी केलेली आहे. तसंच शिवसेनेच्या आमदारांचा खोकेवाले असा उल्लेख करत खडसेंनी शिवसेनेवर निशाणा साधला. आगामी निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली आहे. केंद्राच्या आणि राज्याच्या तिजोरीवर पीक विमान कंपन्यांच्या माध्यमातून दरोडा टाकला जात असून यात उच्चपदस्थ अधिकारी, लोकनेते यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सगळ्याच पक्षांवर जनतेचा आणि शेतकऱ्यांचा विश्वास नसल्यानं आगामी निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा शिरसोली गावात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पार पडला. या योजनेसाठी तब्बल सात कोटींचा निधी मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येनं गावातील नागरिक उपस्थित होते. सावरकरांबद्दल मणिशंकर अय्यर यांनी खालच्या पातळीवर जाऊन स्टेटमेंट दिलं होतं, तेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी अय्यरांच्या पुतळ्याला जोडे मारले होते. आता uddhav thackeray साहेब राहुल गांधींचा निषेध करणार का हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे, असं सांगलीच्या आटपाडीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रेदरम्यान गोपीचंद पडळकर म्हटले. अमरावतीतील रविनगर परिसरात हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाला खासदार नवनीत राणा यांनी हजेरी लावली आणि अकरा वेळा हनुमान चालिसा पठण केलं. या कार्यक्रमात हजारो भाविक भक्त सहभागी झाले होते.
सांगलीच्या मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या गौरव यात्रेच्या समारोप प्रसंगी सावरकर प्रेमी ज्येष्ठ अभिनेता शरद पोंक्षे यांच्या एकशे चार वर्ष वयाच्या आजी श्रीमती इंदिरा भट उपस्थित होत्या. नाशिक येथील काळाराम मंदिरामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या वंशज असलेल्या संयोगिता राणी भोसले यांच्यासोबत पुराणोक्त वेदोक्त मंत्रोपचाराचा जो प्रकार घडला त्याचा निषेध मराठा सेवा संघाकडून करण्यात आलाय. आता मंदिरं भटमुक्त करण्याची वेळ आली असल्याचं विधान मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी केलंय. जळगाव जिल्ह्यातील शिरसोली इथे शेतकऱ्यांना वन्यजीवांच्या त्रासापासून पीक वाचवण्यासाठी वनविभागाच्या वतीनं सौर ऊर्जेवर चालणाऱ्या झटका मशीनचं वाटप करण्यात आलं. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तीस शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावर हे झटका मशीन वाटप करण्यात आलं. धुळे शहरालगत लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जंगल क्षेत्राला पुन्हा एकदा अचानक आग लागली. या आगीमुळे अंदाजे पाच हेक्टर क्षेत्राला बाधा पोहोचली आहे. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी साईबाबांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा शिर्डीमध्ये तीव्र निषेध करण्यात आला. धीरेंद्र शास्त्री यांच्या निषेधाचा फलक हातात घेत मोर्चा काढण्यात आला. धीरेंद्र शास्त्री यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी शिर्डी ग्रामस्थांनी केली आहे. देशासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेल्या त्यागाची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं भाजप शिवसेनेच्या वतीनं नाशिकमध्ये वीर सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यात्रेचं नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथल्या कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचाऱ्यांचं दहा महिन्यांपासून वेतन रखडलेलं आहे. यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. अकोला महापालिका थकीत व्याजावर दरमहा दोन टक्के व्याज आकारते. मात्र चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजेच एप्रिल महिन्यात कराचा भरणा केल्यास सामान्य करात साठ टक्के सूट दिली जाणार आहे. तसंच मे महिन्यात भरणा केल्यास सहा टक्के तर जून महिन्यात कराचा भरणा केल्यास पाच टक्के सूट दिली जाईल. परभणी पोलिसांनी रामनवमी उत्सवात डीजे लावल्याप्रकरणी आयोजक आणि डीजे मालकांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी डीजे जप्त करण्यात आलेले आहेत. न्यूज एटीन लोकमतनं दाखवलेल्या जुवे बेट गावाच्या ग्रामस्थांच्या व्यथेची दखल खासदार विनायक राऊत यांनी घेतलेली आहे. खासदार विनायक राऊत यांनी स्वतः होडीतून जाऊन जुवे बेटवासियांची भेट घेऊन तेथील त्या तिकडच्या परिस्थितीचा आढावा त्यांनी घेतला. बेटावरील परिस्थिती पाहून खासदार विनायक राऊत देखील भावनिक झाले होते. या गावाला लवकरात लवकर रस्ता देण्याचं आश्वासन विनायक राऊत यांनी दिलंय. बारावीचा निकाल मे महिन्याच्या अखेरीस तर दहावीचा निकाल दहा जूनपर्यंत लागण्याची शक्यता आहे. पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे निकाल उशिरा लागण्याची शक्यता आहे. मात्र निकाल लवकरात लवकर तयार करण्यासाठी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून तयारी सुरू आहे.
उन्हाळी सुट्टीसाठी बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वे प्रशासनानं विविध मार्गावर तीनशे चौसष्ट स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. यात वांद्रे टर्मिनस ते भावनगर ट्रेनच्या केवळ सव्वीस फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. व्याघ्र गणनेचा अहवाल नऊ एप्रिलला पंतप्रधान मोदी जाहीर करणार आहेत. राज्यात तीनशे पंच्याहत्तर वाघ असण्याचा अंदाज व्यक्त होतोय. ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि आता पुन्हा एकदा बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. मुंबईत आणखी सशुल्क शौचालय उभारणीसाठी महापालिका नवं धोरण आणणार आहे. गेल्या चार वर्षांपासून सशुल्क शौचालय बांधणी स्थगित करण्यात आली होती. मात्र वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन ही योजना आता नव्या स्वरूपात लागू करण्यात येणार आहे. मुंबईतल्या भाऊदाजी लाड वस्तू संग्रहालयाचं तब्बल वीस वर्षांनंतर नूतनीकरण करण्यात येणार आहे. इमारत परिसरातील शिल्पांना नवीन झळाळी मिळणार आहे. देशातील सर्वात मोठी चोरी करणाऱ्या रॅकेटचा तेलंगणा पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे. या प्रकरणी विनय भारद्वाज नावाच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. या भामट्यानं पंचेचाळीस लाख मुंबईकरांसह महाराष्ट्रातील साडेचार कोटी लोकांचा डेटा चोरल्याचं उघड झालंय. अमेझॉन, फोनपे, पेटीएम माहितीचा यामध्ये समावेश आहे. नीरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात रसायन मिश्रित दूषित पाणी सोडण्यात आल्यानं शेकडो टन माशांचा मृत्यू झालाय. तर स्थानिक नागरिक मासे पकडून त्याची विक्री करतायत. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मुंबईचे रस्ते कंत्राटदारांकडून दर्जेदार बनवले जावेत यासाठी संपूर्ण कामावर पालिकेच्या क्वालिटी मॅनेजमेंट एजन्सीकडून नजर ठेवली जाणार आहे. यामध्ये सातही झोनसाठी स्वतंत्र एजन्सीची नियुक्ती करण्यात आली आहे. या कामासाठी पालिका पंचेचाळीस कोटी पन्नास लाखांचा खर्च करणार आहे. बीकेसीतील दोन तरुणींना बसवून मोटारसायकलवर जीवघेणा स्टंटचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी बीकेसी पोलिसांनी मोटारसायकल चालकाला अटक केली आहे. फयाज कादरी असं त्याचं नाव असून त्याच्या विरोधात वडाळा टीटी आणि अँटॉप हिल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडीत रिक्षातून अंमली पदार्थाची विक्री होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या रिक्षाचा पोलिसांकडून शोध सुरू असून ती कुठे दिसल्यास त्याची माहिती देण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. कल्याणच्या गांधारी रिंग रोडवर झालेल्या भीषण अपघातात एक ठार तर तीन जण जखमी झालेत. भरधाव वेगानं जाणाऱ्या चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं दोन दुचाकीस्वारांना धडक दिली. दक्षिण सोलापूरमधील कारकल जनावरांच्या गोठ्याला आग लागल्याची घटना घडली. आगीमध्ये एक गाय, चार म्हैस आणि दोन वासरू होरपळून गंभीर जखमी झालेत. तर शेती उपयोगी साहित्य देखील जळून खाक झाले. भिवंडी शहरातील पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकारकडून पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार रईस शेख यांनी दिली आहे. तसंच शहरातील रस्ते आणि इतर समस्या लवकरच सोडवू असं आश्वासन देखील त्यांनी दिलं.
गोरेगाव येथील मृणालताई गोरे उड्डाणपुलाचं राम मंदिर रोड ते एस व्ही रोड लगत रिलीफ रोडपर्यंत विस्तारीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी खर्चात एकतीस कोटींची वाढ झालेली आहे आणि याआधी कामासाठी दोनशे नऊ कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली होती. मात्र आता वाढीव काम झाल्यानं याचा खर्च दोनशे चाळीस कोटी रुपयांवर पोहोचलाय. मेट्रो स्थानक गाठणं अधिक सोयीचं व्हावं यासाठी M M R D A Dahisar आणि अंधेरी पूर्व मार्गात बारा पादचारी पूल बांधणार आहे. दोन टप्प्यात या पुलाची उभारणी केली जाणार असून त्यासाठी पंधरा कोटींचा खर्च अपेक्षित आहे. धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पोलीस भरती प्रक्रियेसाठी लेखी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेला पाचशे पाच उमेदवारांनी हजेरी लावली होती. यावेळी धुळे जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच शारीरिक चाचणीमध्ये पात्र ठरलेल्या तृतीयपंथी उमेदवार चांद तडवी यांनी देखील लेखी परीक्षा दिली. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरातील गोंडवाना नगरातून पोलीस कर्मचाऱ्यासह चार घरातून अज्ञात चोरट्यांनी त्र्याऐंशी हजार शंभर रुपयांचा ऐवज लंपास केला. याबाबत पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेतला जातोय. भंडाऱ्यात पूर अतिवृष्टीमुळे निर्माण होत असलेलं संकट लक्षात घेता बिकट परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रत्येक गावात आपदा मित्राचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. या प्रशिक्षणात तीनशे लोक सहभागी झाले होते. छत्रपती Sambhajinagar इथे झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत सरकारवर केलेल्या टीकेला गुलाबराव पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. अमर अकबर अँथनी एकत्र आले आहेत अशी टीका करणं त्यांचं कामच आहे. आमचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे असं गुलाबराव पाटील म्हटले. uddhav thackeray यांनी छत्रपती Sambhajinagar येथील वज्रमूठ सभेतून भारतीय जनता पार्टीवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देखील टीकास्त्र सोडलं. सत्तेसाठी मी काँग्रेस राष्ट्रवादीचे तळवे चाटत होतो, तर तुम्ही आता काय करत आहात असा थेट सवाल uddhav thackeray यांनी अमित शहांना विचारलाय. तुम्ही पक्ष चोरला, चिन्ह चोरला, आता वडीलही चोरायला निघालात. आता मी गप्प बसणार नाही. हिंमत असेल तर मोदींच्या नावानं मतं मागा, मी बाळासाहेबांच्या नावानं मागतो, मग पाहू महाराष्ट्र कुणाच्या मागे आहे, असं थेट आव्हान uddhav thackeray यांनी शिंदे भाजप सरकारला दिलंय. या देशाचा पंतप्रधान हिंदू असतानाही भाजप हिंदू आक्रोश यात्रा काढते, म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना या देशात हिंदू सुरक्षित नाहीत का, असा सवाल uddhav thackeray यांनी भाजपला विचारलाय. एका बाजूला पदवी दाखवून सुद्धा युवकांना नोकरी मिळत नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींची पदवी विचारली तर पंचवीस हजारांचा दंड भरावा लागतो. आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी पंतप्रधान झाला, त्याचा अभिमान त्या महाविद्यालयाला कसा झाला नाही, असा सवाल uddhav thackeray यांनी विचारला. महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभेवर मुख्यमंत्री ekenath shinde यांनी हल्लाबोल केलाय. हे वज्रमूठ नव्हे तर वज्रझूट असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. सत्तेसाठी हपापलेले लोक एकत्र आले असल्याची टीका देखील त्यांनी केली.
सावरकर गौरव यात्रा काढायला आमचा विरोध नाही, आम्हाला सर्व महापुरुषांबद्दल आदर, त्यांच्यासमोर नतमस्तक आहोत, पण भाजपच्या माजी राज्यपालांनी नेत्यांनी याआधी महापुरुषांच्या विरोधात वक्तव्य केली, शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला, छत्रपतींचा अपमान होताना तुमची दातखिळी बसली होती का, असा सवाल ajit pawar यांनी केला. भाजप शिंदे सरकारची सावरकर गौरव यात्रा ही केवळ मूलभूत प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी आहे, त्यांना सावरकरांबद्दल कोणताही आदर नाही असा आरोप राज्याचे विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी केलाय. तुमच्यात जर हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या असं आव्हान देखील त्यांनी भाजपला दिलं. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमॅन मुकेश अंबानी यांच्या मातोश्री श्रीमती कोकिलाबेन धीरूभाई अंबानी यांच्या हस्ते नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमधील आर्ट हाऊसचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नीता अंबानी आणि ईशा अंबानी यांच्या हस्ते फॅशन इन इंडिया या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. बांद्रा कुर्ला संकुलातील नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी आलिया भट, सोनम कपूर, अदिती राव हैदरी, करण जोहर, माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय बच्चन आणि आमिर खान यांनी या सोहळ्याला हजेरी लावली होती. तर या होत्या छत्तीस जिल्ह्यातल्या बातम्या. प्रत्येक बातमी जिल्ह्यातली पाहिल्यानंतर आता आपण पाहणार आहोत सोशल मीडियावर ट्रेंड झालेल्या व्हिडिओ, ज्या दररोज ट्रेंड होत असतात, व्हायरल होत असतात. या सगळ्या व्हिडिओ आपण या बुलेटिनच्या माध्यमातून पाहणार आहोत. सुरुवात करूया टॉप एटीन बातम्यांनी.